हे गाईज, मी आहे मुंबईचा पाहुणा प्रताप. तर आज मी तुम्हाला सांगतो की मी वाशीमध्ये आलेलो आहे. तर अं, माझं एक छोटंसं काम होतं, त्याच्यामुळे मी वाशीमध्ये आणि मध्ये आलं तर माझं काम पूर्ण झालं. तर मी म्हणलं आता मोकळ्या वेळात मी व्लॉग बनवतो. आता सध्याला भावा तुम्हाला मागच्या वेळी मी सांगितलं होतं की कॅमेरा यूज करणं काही एवढं गरजेचं नाही, पण कॅमेऱ्यामध्ये काय बोलायचं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि या ला ह्याच्या मी या व्लॉगमध्ये मी सांगणार आहे की कॅमेऱ्यामध्ये म्हणजे जसं की मोबाईल तुम्ही घेतला, मोबाईलमध्ये तुम्ही काय करताय, कोणतेही व्हिडिओ बनवा. जसं की तुम्ही डान्स करत असाल तर तुम्हाला डान्स आवडत असेल तर डान्सचे व्हिडिओ बनवा. तुम्ही कुठले तर shayari वगैरे करत असाल तर shayari म्हणजे पब्लिकला shayari पण आवडतं, ते shayari बोला. नाहीतर अं, तुम्हाला कुठलाही खेळ आवडत असेल खेळचे व्हिडिओ टाका, तुम्ही खेळ कशा पद्धतीने खेळता ते व्हिडिओ टाका. नाहीतर तुम्हाला एक उदाहरण देतो, तुम्हाला SurajChavan माहीत असेल. SurajChavan किती मोठा म्हणजे आता सध्याला खूप मोठा हे आहे, त्याची काही एक छोटंसं मूवी पण आलेलं आहे आणि BiggBoss winner पण आहे. आणि त्या SurajChavanचं थोडंफार काहीतरी हे घ्या, कारण की SurajChavan पण काही म्हणजे काही व्हिडिओ टाकत होता तरी फेमस झाला, तर तसा तसंही झालं तर चालेल. पण तुम्ही अं, सध्याला मोबाईलपासून कोणतेही व्हिडिओ काढू शकता. म्हणजे जसे की तुम्ही अं, आता तुम्हाला सांगितलं की एक डान्स करू शकताय. आता मी सध्याला ब्लॉग करतोय, माझ्याकडे पण मोबाईल काही एवढा काही चांगल्या क्वालिटीचा नाही आहे, साध्या क्वालिटीचाच माझा व्हिडिओ आहे आणि मोबाईल पण साध्या क्वालिटीचा आहे. तरी पण मी मी म्हणजे खूप प्रयत्न करतोय की मी पण तुमच्यासारखाच एक साधा आणि एक न्यू- नवीन ब्लॉगर आहे. प्रयत्न करतोय की की नवीन माझे नवीन माझ्याकडे पण नवीन मोबाईल यावं पाहिजे, माझ्यासारखी माझ्याकडे नवीन गाडी यायला पाहिजे. त्याच्यासाठी मला कष्ट करावं लागेल. कष्ट करणं काय म्हणजे आता जसं की मी आता व्लॉग बनवतो, व्लॉगपासून थोडं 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 करत कामालाही जातोय मी, पण त्या कामापासून मला फ्युचर मला म्हणजे थोडंफार कमी दिसते. पण व्लॉग सुरू केल्यापासून एकदा एकदा सक्सेस झालं व्लॉग किंवा मो YouTubeला मोनोटाईजवर पूर्ण झाले तर मग तुम्हाला कोणीही थांबू शकत नाही. आणि एकदा तुम्हाला कॅमेरा पकडायची सवय झाली मग तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही. तर सध्याला मी पण आता थांबलोय वाशीमध्ये. तर बघा माझ्या माग बॅक साईडला किती लोक येत म्हणजे नॉर्मल येतात जातात, तर मी पण तसंच थांबलोय. माझी आता भीती मोडल्या, काही पण म्हणा माझी भीती एकदम मोडलेली आहे. कारण का अं, मला माहिती आहे लोक मला काय देणार नाहीत आणि मग त्यांच्यापुरतंच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन चांगल्यात चांगलं. जे नवीन येतील त्यांचं स्वागत आहे. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मी आहे मुंबईचा पाहुणा प्रताप. तर बाय बाय.